नवीन पनवेल पोलीस स्टेशन परिसराला आज वाहतुकीतून मोठा दिलासा मिळाला आहे. दीर्घकाळ चालत आलेली अनियमित पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी घेतलेली आक्रमक मोहीम आता यशस्वी ठरली आहे. पनवेल शहर वाहतूक शाखेचा चार्ज घेतल्यानंतर औदुंबर पाटील यांनी रेल्वे प्रशासन, स्थानिक नागरिक आणि अधिकाऱ्यांसोबत सतत बैठक घेतल्या. याच प्रयत्नातून नवीन पनवेल स्टेशन लगत तब्बल 500 ते 600 वाहनांची क्षमता असलेला मोठा पार्किंग प्लॉट उभारण्यात आला. या पार्किंगचा शुभारंभ माजी खासदार रामशेठ ठाकूर, नेते परेश ठाकूर आणि स्थानिक रहिवाशांच्या उपस्थितीत झाला. यानंतर पनवेल वाहतूक पोलीस मित्र हा विशेष गट तयार करून रस्त्यावर उभी असलेली सर्व वाहने अलाउन्सद्वारे सूचना करून नियोजनबद्धरित्या पार्किंगकडे वळवली. 12 नोव्हेंबरपासून आज सकाळी 7 वाजेपर्यंत हा उपक्रम सतत राबवण्यात आला आणि अखेर स्टेशन परिसरातील संपूर्ण रस्ता पूर्णपणे मोकळा करण्यात आला आहे. आता नवीन पनवेलचे नागरिक पहिल्यांदाच वाहतूक कोंडीपासून मुक्त होऊन खरोखरच मोकळा श्वास घेताना दिसत आहेत.